कर्णिकनगर येथील स्वर्गीय लिंगराज वल्याळ मैदानावर स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे आयोजित सव्वीस जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा हजारो वऱ्हाडींच्या जल्लोषात पार पडला. गोरज मुहूर्तावर ढोलताशांच्या गजरात मंगलाष्टिकांच्या स्वरांनी वातावरण भरले. सोहळ्यास सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, शहाजी पवार, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, प्रथमेश कोठे, विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर यांच्यासह विविध क्षेत्रातील तसेच सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. सजवलेल्या बग्ग्यातून काढलेली शहरातील भव्य वरात पाहण्यासाठी नागरिकांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. पद्मशाली पुरोहित संघमच्या मार्गदर्शनाखाली विवाहविधी पार पडले. प्रतिष्ठानतर्फे वधूवरांना मंगळसूत्र, शालू जोडवे, जोधपुरी पोशाख, फेटा तसेच गृहोपयोगी साहित्य भेट देण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिरही घेण्यात आले. श्रीराम मंदिराच्या पूर्णत्वाच्या आनंदार्थ आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते नवविवाहित जोडप्यांना अयोध्या श्रीराम मंदिरावरील भगवा ध्वजाच्या प्रतिरूपाचा ध्वजही प्रदान करण्यात आलाय. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या कार्याचे गौरव केले. उपस्थित मान्यवरांनी नववधूवरास शुभ आशीर्वाद दिले. या विवाह सोहळ्याचे सूत्रसंचालन बळवंत जोशी यांनी केले.
निमित्तानं जवळजवळ चोवीस वधूवरांना आशीर्वाद देण्याचा योग आला. खऱ्या अर्थानं कोठे कुटुंबाला समाजसेवेचा वारसा या कुटुंबियांना अनेक सामाजिक उपक्रम हे कुटुंब सातत्याने राबवत असतं आणि अलीकडच्या कालखंडामध्ये माझे सहकारी मित्र आणि सोलापूर मध्यचे आमदार आदरणीय देवेंद्र कोठे हे खूप या भागामध्ये समाजसेवेचं काम करत असतात आणि सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी ते आयोजित करतात. पाठीमागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हा सोहळा झाला आणि याही वर्षी एवढा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी होतोय. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. मी खऱ्या अर्थानं अख्ख्या कोठे कुटुंबाला आणि देवेंद्र देवेंद्र मनापासून धन्यवाद देईन. आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी, आपल्या चुलत्यांनी, या सगळ्यांनी जो समाजसेवेचा असा वारसा घालून दिलेला आहे तो सातत्यानं आपण पुढे घेऊन जात आहात. आणि त्याचाच हा भाग म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा सोहळा आपण आयोजित केला आणि मला दोन दिवसापूर्वी या सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी सपत्नीक त्यांनी माझ्याकडे आले आणि जेव्हा तेव्हा या सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या दाम्पत्यासाठी जे कुटुंब चालवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या संसाराच्या उपयोगाच्या वस्तू, त्या विवाहाचा जो पारंपरिक विधी आहे तो विधीवर पार पाडण्यासाठी जे काय करायला लागेल ते सगळं अगदी आपला घरचा विवाह सोहळा असल्यासारखं किंबहुना त्याच्याही पेक्षा चांगला विवाह सोहळा साजरा करताना हे दोन्ही कुटुंबीय मला दिसले आणि त्यांची जी आत्मीयता या विवाहाबद्दल होती ती खऱ्या अर्थानं सामान्य जनतेबद्दल त्यांचं असणारं प्रेम यातून दिसतं. मी पुन्हा एकदा या सगळ्याच दाम्पत्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देईन. त्यांचं आयुष्य भरभराटीचं आणि उज्ज्वल हो. त्यासोबत जो सेवेचा वारसा कोठे कुटुंबाला आहे तो सेवेचा वारसा असा सातत्यानं पुढे जावा आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद देवेंद्र कोठेंसोबत त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांसोबत राहावे अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिला आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि देवेंद्र, आपण मला या सोहळ्यासाठी आमंत्रित केलं आणि या ऐतिहासिक सोहळ्याचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी येण्याची संधी निर्माण करून दिली, आपल्यालाही मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.
पालकमंत्री, आमचे मार्गदर्शक, राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ हे आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो. माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांनी सामाजिक कार्याचा दिलेला आदर्श डोळ्यासमोर ठेवून तो पुढे घेऊन येण्यासाठी आम्ही सर्व कोठे कुटुंबीय हे कार्य जबाबदारीने पुढे घेऊन जातो. माझे कोठे बंधू डॉक्टर सूर्यप्रकाश, लहान बंधू श्री प्रथमेश व आम्ही सर्वजण कोठे परिवार आदरणीय तात्या स्वर्गीय महेश अण्णा व माझे वडील स्वर्गीय राजेश अण्णांच्या आशीर्वादाने हे सर्व सामाजिक कार्य करत आहोत. या कार्यासाठी नेहमीच आपल्या सर्वांचे पाठीशी असणारे महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांमुळेच आपल्या प्रतिष्ठानचे कार्य यशस्वीपणे सुरू आहे. यंदाच्या वर्षी विवाह सोहळ्याचे दुसरं वर्ष असून या विवाह सोहळ्यामध्ये चोवीस जोडपे विवाहबद्ध होते. या विवाह सोहळ्यास उपस्थित राहिल्याबद्दल आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, सोलापूरचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब, त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन उपासे साहेब, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, सर्वच राजकीय पक्षातील मान्यवर लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील अधिकारी, त्याचबरोबर आवर्जून आशीर्वाद द्यायला आलेले आपले महाराज यांचा मी मनापासून उपस्थित आभार मानतो. या विवाह विवाह सोहळ्यास सर्व शैक्षणिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर देखील आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. व या विवाह सोहळा यशस्वी होण्यासाठी ज्ञात अज्ञात जितक्या जणांनी विशेषतः कोठे परिवार प्रयत्न करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्व नवदंपत्यांना त्यांच्या पुढील वैवाहिक जीवनात खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या आशीर्वादाने पुढील वर्षी हा विवाह सोहळा करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू एवढी माहिती या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्षा, पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री अण्णा बनसोडे यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी विजय संकल्प यात्रा अब की बार पंचाहत्तर पार. स्वागतोत्सुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सोलापूर शहर, सोलापूर.